आंगणेवाडीजवळ तयार प्लॉटसह बजेट हाऊस फक्त 17,25,000मध्ये. बँक कर्ज उपलब्ध, त्वरित ताबा. संपर्क स्वामीश्री 9987141777 किंवा 9403802777.
चुकीच्या पद्धतीने गुन्हे नोंद केलेले आहेत आणि हा विरोध कुठेतरी रस्त्यावर होऊ नये असं या जिल्हा प्रशासनाचं भाजप सरकारच्या माध्यमातून आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून आपचा आणि आपच्या केजरीवालना जी अटक झाली त्यांचा कुठेतरी संघर्ष रस्त्यावर येता कामा नये, त्यांचा विरोध रस्त्यावर येता कामा नये म्हणून जी दडपशाही झाली त्या दडपशाहीचा जिल्हा प्रशासनाचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. आणि तुम्ही किती अशी दडपशाही केला तर निश्चितपणे येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही सगळेजण एकत्र बसून निवडणुकीची आचारसंहिता आहे, परंतु अशा कायद्यांना किंवा गुन्ह्याला भीक न घालता आम्ही तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातील जनता अशा झुंडशाहीच्या विरोधात आहे हे आम्ही ठणकावून सांगणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की जसं याच्या 4 मोठ्या नेत्यांना अटक झालेली आहे की निवडणुकीमध्ये हे सरकारच जे विरोधी पक्षातले जे सरकार आहे ते थांबलं पाहिजे. काँग्रेसच्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची खाती गोठवण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या संजय राऊतांना अटक केली आणि आज अनेक शिवसेनेच्या नेत्यांवर कारवाईची टांगती तलवार ठेवलेली आहे. राष्ट्रवादीच्या आपण बघितलं असाल की राष्ट्रवादीच्या सुद्धा अनेक नेत्यांना धमक्या करण्यात येत आहे. त्यामुळे निवडणुका ह्या खरं तर आपण महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या इतिहासात म्हटलं की एवढ्या टप्प्यामध्ये कधी निवडणुका नसतात आणि निवडणुकामध्ये खरं तर अशा अटक होत नाहीत, अशा कारवाई होत नाही आचारसंहिता लागल्यावर, परंतु ह्या कारवाया होत आहेत आणि देश कुठेतरी अराजकतेकडे जात आहे. त्याचा आम्ही इंडिया आघाडीच्या, खरं तर इंडिया आघाडी देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि त्याचं छोटं स्वरूप हे आम्ही इथले सदस्य म्हणून या ठिकाणी आहोत. आमच्या पद्धतीने जो जो विरोध करता येतो तो आम्ही विरोध करू आणि अरविंद केजरीवालच्या अटकेचा आम्ही पूर्णपणे निषेध व्यक्त करतोय. आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार.
आमदार साहेब, मफलर वाला अंदर गए, अभी गले के पट्टे वाला भी अंदर जाएगा, अशा पद्धतीचं नितेश राणे बोलले होते, त्याला काय?
खरं तर आपण बघितलं असाल की याआधी अनेकदा जो मुंबईतला कॉम्प्लेक्स आहे त्यामध्ये कोणाला अटक होणार होती, कोणाच्या वडिलांना अटक होणार होती आणि त्यानंतर आपला पक्ष कसा विसर्जित केला आणि ते भाजपमध्ये कसं गेलं हे महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आज आपण बघितलं की अनेक कारवाई झाल्या आहेत, परंतु त्यांनी कुठेही न डगमगता आज आपण बघितलं की दिशा सालियनचा हेच गेले 4 वर्ष आरोप करतायत, परंतु त्यांच्याकडे सगळ्या चौकशी असताना त्या आरोपांना कुठेही तथ्य आढळून आलं नाही. आणि निश्चितपणे उद्धवजी या अशा संघर्षाच्या विरोधात, महाराष्ट्राच्या विरोधात जे वातावरण चाललंय त्या महाराष्ट्राच्या बाजूने उद्धवजी ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे अशा वेळेला भीक घालणार नाहीत. खरं तर नितेश राणेंनी आपल्या वडिलांना कसं तिकीट मिळेल त्यासाठी जरा अधिक ती लाचारी करावी आणि अधिकची स्टेटमेंट द्यावी एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
तर दीपक केसरकरांनी असं म्हटलंय, इंडिया आघाडीच्या नेत्यांना जसं स्टेट बँकेचे जो शोध केला त्याच्यामध्ये जास्त निधी इंडिया आघाडीच्याच घटक पक्षांना मिळाला, भाजपवर नाहक आरोप करतात असा आरोप केला.
नाही, खरं तर दीपक केसरकरांना आपल्या मार्फत विनंती आहे की ते कुठल्या पक्षाचे नेते आहेत, भाजपचे आहेत, शिंदे गटाचे आहेत की शिवसेनेचे आहेत? कारण ते आता आम्ही बघतो की भाजपचीच बाजू वारंवार घेत असतात. त्यामुळे त्यांना आपल्या मार्फत एकदा विनंती करायची आणि विचारायची आहे की ते भाजपचे प्रवक्ते असले तर त्यांना तसं आम्ही उत्तर देऊ, परंतु ते जे बिनबुलाए मेहमान म्हणून भाजपमध्ये वावरत आहेत, आपल्या तिकिटासाठी भाजपमध्ये जी लाचारी करत आहेत आणि त्याबद्दल त्यांना खरं तर एकदा विचारलं पाहिजे की ते कोणाचे प्रवक्ते आहेत. बस.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.